नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे.
ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल. नाद तो केवळ पांडुरंग, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल. भावभक्ती भीमा उदक ते वाहे, भावभक्ती भीमा उदक ते वाहे, बरवा शोभत आहे, बरवा शोभत आहे पांडुरंग, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल. दया क्षमा शांती हेची वाळुवंट, दया क्षमा शांती हेची वाळुवंट, मिळालसे थाट, मिळालसे थाट वैष्णवांचा, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल. ज्ञान ध्यान पूजा विवेकानंद, ध्यान ध्यान पूजा विवेकानंद, ऐसा वेणुनाद, ऐसा वेणुनाद शोभत से, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल. दश इंद्रियाचा एक मेळ केला, दश इंद्रियाचा एक मेळ केला, ऐसा गोपाळ काला, ऐसा गोपाळ काला होत असे, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल.
देही देखली पंढरी जनीवनी, देही देखली पंढरी जनीवनी, एका जनार्दनी वारी करी, एका जनार्दनी वारी करी. काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल. नांदतो केवळ, नांदतो केवळ पांडुरंग, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल.